नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही अनेकविध नामं आलेली आहेत त्या नामांचे विविध प्रकारचे अर्थ थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपल्या या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 14वा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्व सबस्क्रायबर्सना माझे मनापासून धन्यवाद. तुमच्या प्रत्येक सबस्क्रिप्शन बटनमुळे मला असेच अधिकाधिक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याकरता, अधिकाधिक अभ्यास करण्याकरता प्रोत्साहन मिळतं. आपल्यापैकी जे व्ह्युअर्स ह्या चॅनलवर नव्याने आलेले असतील, हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असतील, त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला कृपया विसरू नका. आपल्या सबस्क्रिप्शनच्या सपोर्टची मला अतिशय आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकेल. आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजलेले आहेत आणि मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हा सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यंगो वेदांगो वेदवित् कविः. या श्लोकामधलं आजचं आपलं पहिलं नाम आहे सर्वगः. सर्व आणि गहा म्हणजे जो सर्व ठिकाणी गेलेला आहे, सर्व ठिकाणी पोहोचलेला आहे आणि सर्व ठिकाणी व्याप्त आहे. विश्वव्यापक, सर्वव्यापी असा जो परमेश्वर आहे, अशा परमेश्वराला, अशा भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून सर्वगः हे नाम या श्लोकामध्ये वापरलेलं आहे. आपण ह्या मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की परमेश्वराने सर्व ठिकाणी सर्व काही व्यापलेलं आहे. आपला आतमध्ये असलेला जीवात्मा, आपल्या भोवती असणारे प्राणी मात्र आणि आपल्यासारखेच असणारे मनुष्य मात्र सर्व काही ह्या परमेश्वराचीच स्वरूप आहेत. वासुदेवः सर्वम, सर्व काही जीवात्मे हे परमेश्वर परमात्म्याचेच अंश आहेत. आणि आपण गेल्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की पाण्याचं उदाहरण आपण घेऊन हे बघितलं की पाण्याला स्वतःचा आकार नसतो. ज्या भांड्यामध्ये आपण पाणी साठवतो त्याच भांड्याचा आकार ते काही वेळाकरता ते पाणी धारण करतं. त्याच पद्धतीने आपण स्वतः मनुष्य मात्र आणि आपल्या भोवती दिसणारे प्राणी मात्र जे विविध आकारांचे, विविध स्वरूपांचे, विविध रंगांचे आहेत, ती सर्व स्वरूपं परमेश्वरानेच धारण केलेली आहेत.
अशा पद्धतीने सर्व सजीव आणि निर्जीव गोष्टींमध्ये जो शिरलेला आहे आणि सर्वांना व्यापून राहिलेला आहे आणि सर्वांना व्यापून तो उरला देखील आहे, असा जो परमात्मा आहे त्याला उद्देशून सर्वगः हे नाम या श्लोकाच्या सुरुवातीला वापरलेलं आहे. पुढचं नाम आहे सर्ववित भानुः. भानुः या शब्दाचा अर्थ होतो सूर्य भगवान, सूर्यनारायण, जे आपल्याला रोज आकाशामध्ये तेजोरूपाने दृश्यमान होतात, आपल्याला ते रोज दर्शन देतात, यामुळे त्यांना सुलभतेने दर्शन देणारे म्हणून सुदर्शन असं देखील म्हटलं जातं. आपल्याला जे सूर्यनारायण भगवंत रोज आकाशामध्ये दिसतात, तो जो तेजाचा गोळा आहे तो भगवंताने विश्वामध्ये निर्माण केलेल्या अनेक सूर्यांपैकी, अनेक सूर्यमालांपैकी एक आहे. अशा पद्धतीने एकूण 12 आदित्य आपल्या 33 कोटी म्हणजे 33 प्रकारच्या देवतांमध्ये वर्णन केले गेले आहेत. अशा पद्धतीने जे प्रकाशमान परमात्मा 12 आदित्यांच्या स्वरूपांमध्ये आपल्या सनातन धर्मामध्ये पूजिले गेले आहेत, त्या प्रकाशमान परमात्म्याला भानू या नामानं इथं संबोधलेलं आहे. आणि भानू कसे, तर सर्ववित, सर्ववित म्हणजे सर्व काही जाणणारे. परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू यांना तीनही काळांचं ज्ञान आहे. ते तीनही काळांचे जनक देखील आहेत आणि तीनही काळांचे ज्ञाता देखील आहेत. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्ही काळांमध्ये ज्या काही घटना होऊन गेल्या, होत आहेत आणि होणार आहेत, या सर्वांचं ज्ञान परमेश्वराला आहे. जे सर्व काही जाणतात ते सर्ववित. त्याचप्रमाणे प्रत्येक जीवात्म्याने वेगवेगळ्या जन्मांमध्ये जी काही चांगली वाईट कर्म केली आहेत त्या कर्मांचा हिशोब देखील ज्यांनी ठेवलेला आहे, अशा रीतीने देखील जे काही सर्व जीवात्म्यांबद्दल सर्व काही जाणतात अशा परमात्म्याला देखील सर्ववित असं म्हटलेलं आहे. सर्व काही जाणणारे प्रकाशमान परमात्मा म्हणजेच सर्ववित भानू या अर्थानं हे नाम या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंप्रती वापरलेलं आहे. यापुढचं नाम आहे विश्वक्सेनः. विष्णू सहस्रनामाच्या सुरुवातीला काही जण एक श्लोक पठण करतात. आपल्यापैकी काहींना तो नक्कीच पाठ देखील असेल. हा श्लोक याप्रमाणे आहे. यस्य द्विरदवक्त्राद्याः पारिषद्याः परशतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये. या श्लोकाचा अर्थ असा आहे, द्विरद म्हणजे दोन दात असलेले, अर्थात हा जो शब्द आहे हा भगवान गणेशांना दर्शवतो. आपणा सर्वांना माहीतच आहे की भगवान श्री गणेश यांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि ते दुर्जन लोकांच्यासाठी विघ्नकर्ता देखील असतात, हे देखील आपल्याला माहीत आहे. या श्लोकामध्ये भाव असा आहे की गणपतींच्या प्रमाणे विघ्न निवारण करणारे, सज्जनांचं विघ्न निवारण करणारे आणि दुर्जनांकरता विघ्नांची मालिका तयार करणारे असे जे सैनिक परमात्म्याचे सैनिक आहेत, जे चहू दिशांना पसरलेले आहेत, असा जो परमात्मा आहे त्या परमात्म्याला विश्वक्सेन असं म्हटलं जातं आणि त्या परमात्म्याचा मी आश्रय घेतो, अशा पद्धतीचा भाव या श्लोकामध्ये आहे.
ज्या परमात्मा परमेश्वर भगवान श्री हरी विष्णूंचे असंख्य दूत चहू दिशांना पसरलेले आहेत आणि ज्यांचं स्वरूप विघ्नहर्ता गणेशाप्रमाणे आहे, जे सज्जनांकरता विघ्नांचं निवारण करतात आणि दुर्जनांकरता विघ्नांची निर्मिती करतात, असं चहूबाजूंना विश्वामध्ये पसरलेलं सैन्य ज्या परमात्म्याचं आहे त्या परमात्म्याला विश्वक्सेना अशी संज्ञा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला रोज आकाशामध्ये जे सूर्य भगवान दर्शन देतात त्यांची किरणं देखील चहूबाजूंना विश्वामध्ये पसरलेली आहेत आणि ती किरणं अंधाराचा नाश करतात. अशा अर्थाने देखील ज्यांचं किरणरूपी सैन्य विश्वामध्ये सगळीकडे पसरलेलं आहे त्या सूर्य भगवानांना देखील विश्वक्सेन या नामानं इथं दर्शवलेलं आहे. यापुढचं नाम आहे जनार्दनः. आपणास जर आठवत असेल तर मागील एका व्हिडिओमध्ये आपण या नावाचा संदर्भ घेतलेलाच आहे. जनानाम अर्दनं कुरुते इति जनार्दनः, जो दुर्जन लोकांना पीडा देतो, अत्यधिक पीडा देतो आणि दुर्जन लोकांचा संहार करतो, अशा परमेश्वराला जनार्दन असं म्हटलं जातं. आपणास महाभारतामधील वीर योद्धा बर्बरीक याची गोष्ट कदाचित माहीत असेल. त्या गोष्टीच्या खोलामध्ये मी शिरत नाही कारण तो फार मोठा व्हिडिओ होईल. आपणास बर्बरिकाची गोष्ट नक्कीच माहीत असेल. त्याला काहीजण खाटू श्याम या नावानं देखील ओळखतात आणि बर्बरिकाचं शिरोरूपाने अस्तित्व कुरुक्षेत्राजवळच्याच एका टेकडीवरती होतं आणि बर्बरिकाला त्या टेकडीवरून उंचावरून असं दिसत होतं की कुरुक्षेत्रामध्ये जो काही अपरिमित संहार होत आहे तो संहार एकटे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या हातामध्ये सुदर्शन घेऊन करत आहेत. पर्यायाने त्याला असं दिसत होतं की काळच सुदर्शन चक्राच्या रूपाने या संपूर्ण कुरुक्षेत्राच्या भूमीवरती वावरत आहे आणि कौरव आणि पांडव या दोन्हीकडे जो काही संहार होत आहे तो काही सर्व भगवान श्रीकृष्णच करत आहेत, असं दृश्य बर्बरिकाला त्या टेकडीवरती राहून दिसत होतं. बर्बरिक शिरोरूपाने, केवळ मस्तक रूपाने त्या टेकडीवरती होता आणि तो खालचं हे सर्व दृश्य पाहत होता. याचं तात्पर्य असं की संपूर्ण कुरुक्षेत्राच्या भूमीवरती जो काही संहार झाला त्याचे कर्ते आणि करविते केवळ भगवान श्रीकृष्णच होते. अशा अर्थाने दुर्जन लोकांना अत्यधिक पीडा देणारे, मरणयातना देणारे आणि त्याचप्रमाणे दुर्जन लोकांचा संहार करणारे असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना उद्देशून जनार्दन हे नाम या श्लोकामध्ये वापरलेलं आहे. आणि याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांना उद्देशून जनार्दन हे नाव पुन्हा पुन्हा आपल्याला महाभारतामध्ये आलेलं दिसतं. आपण आतापर्यंत नामं पाहिली, सर्वगः सर्वविद्भानुः विष्वक्सेनो जनार्दनः. आता यापुढची जी ओळ येते मित्रांनो ती ओळ अनुप्रास या अलंकाराचं उदाहरण आहे. वेदो वेदविदव्यंगो वेदांगो वेदवित् कविः या ओळीमध्ये वेद या शब्दाचा पुन्हा पुन्हा वापर केला गेल्यामुळे अनुप्रास हा अलंकार इथे साधला गेलेला आहे. यातलं पहिलं नाम आहे वेदः. आपणा सर्वांना माहीत आहे की सुरुवातीला तीनच वेद होते, ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद, आणि चौथा वेद अथर्ववेद हा त्यानंतर या तिघांना जोडला गेला. अशा पद्धतीने एकूण चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. हे सर्व जे वेद आहेत हे ब्रह्मदेवांच्या हातामधली आभूषणं या स्वरूपामध्ये ब्रह्मदेवांच्या विग्रहामध्ये दर्शविले जातात. हे वेद जेव्हा विश्वामध्ये निर्माण झाले ते भगवंताच्या निश्वसनातून, भगवंताच्या श्वासामधून निर्माण झाले अशा पद्धतीचं वर्णन आपल्या वाचनामध्ये येतं. परमेश्वर परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंच्या आदिपुरुष आणि आदि प्रकृती या अर्धनारी नटेश्वर स्वरूपापासून श्वासाच्या स्वरूपातून वेद उत्पन्न झाले आणि त्यांच्या किंचितशा हसण्यातून हे समग्र विश्व निर्माण झालं असं वर्णन आपल्या वाचनामध्ये येतं. सर्व वेदांमधून परमेश्वर परमात्म्याचं वर्णन करता करता शेवटी नेती नेती असं म्हणत वाणीला विराम दिलेला दिसतो. वेद देखील परमात्मा परमेश्वराचं स्वरूप संपूर्णपणे वर्णन करू शकलेले नाहीत. अशा पद्धतीने वेदांचं जे सार आहे, जो परमात्मा आहे, त्या परमात्म्याला उद्देशून वेद हे नाम या श्लोकामधल्या दुसऱ्या ओळीच्या सुरुवातीला वापरलेलं आहे. आणि त्या पुढचं नाम येतं वेदवित. वेदवित म्हणजे जो वेदांना खऱ्या अर्थाने जाणतो त्याला वेदवित असं नाम दिलेलं आहे. आणि हेच नाम या श्लोकामध्ये पुन्हा एकदा वापरलेलं आहे. त्याचा अर्थ असा आहे की वेदांच्या व्यतिरिक्त जे काही ज्ञान म्हणून या विश्वामध्ये निर्माण झालेलं आहे त्या सर्व ज्ञानाचा मालक, त्या सर्व ज्ञानाचा जाणकार हा परमेश्वर परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूच आहे. अशा अर्थाने देखील त्यांना पुन्हा एकदा या ओळीमध्ये वेदवित असं दुसऱ्यांदा म्हटलेलं आहे. वेदो वेदविद अव्यंगः. अव्यंग म्हणजे काय? ज्यांच्या स्वरूपामध्ये कुठलाही कलंक नाही, कुठलाही डाग ज्यांच्या स्वरूपामध्ये नाही, जे शुद्ध प्रकाश स्वरूपामध्ये आहे, जे शुद्ध शुभ्र पांढऱ्या प्रकाश अशा स्वरूपामध्ये आहे, अशा परमात्म्याला अव्यंग असं म्हटलेलं आहे. जे सर्व प्राणीमात्रांना, सर्व जीवमात्रांना, सर्व मनुष्यमात्रांना अतिशय निष्पक्षपाती स्वच्छ अशा दृष्टीने पाहू शकतात, ज्यांच्या दृष्टीमध्ये देखील कुठलंही व्यंग नाही, अशा परमात्म्याला अव्यंग या नामानं इथं संबोधलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे परमेश्वराचे जे काही अवतार झाले, भगवान विष्णूंनी एकूण 10 अवतार घेतले, त्या सर्व 10 अवतारांमध्ये एक प्रकारचं सौंदर्य आहे. त्याच्या स्वरूपामध्ये कुठलंही वैगुण्य नाही, कुठलीही कुरूपता नाही आणि त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये एक प्रकारची दिव्यता व्यापलेली आहे. अशा अर्थाने देखील परमात्मा परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णूंना अव्यंगः या नामानं इथं संबोधलं गेलेलं आहे.
यापुढचं नाम आहे वेदांग. वेदांग म्हणजे वेदांचे अविभाज्य असे एकूण 6 प्रकारचे भाग आहेत आणि त्या वेदांगांची नावं याप्रमाणे आहेत. पहिलं नाम आहे उच्चारणाचं शास्त्र, दुसरं नाम आहे छंदशास्त्र, छंदांचं विज्ञान, तिसरं नाम आहे निरुक्त आणि निघंटू. निघंटू आणि निरुक्त यांच्यामध्ये वेदांमधल्या सर्व किचकट आणि कठीण शब्दांचा अर्थ अतिशय सविस्तरपणे सांगितला गेलेला आहे. चौथं वेदांग आहे व्याकरणशास्त्र. संपूर्ण संस्कृत भाषा ही व्याकरणावरतीच आधारलेली आहे. ते जे व्याकरणशास्त्र आहे ते वेदांचं चौथं अंग आहे, म्हणजे चौथं वेदांग आहे. पाचवं वेदांग आहे ज्योतिषाचं शास्त्र, ज्याच्यामध्ये सर्व ग्रह तारे आणि सर्व नक्षत्र यांचं विज्ञान आणि पर्यायाने गणिताचं देखील विज्ञान याचं विस्तृतपणे वर्णन केलं गेलेलं आहे. ते ज्योतिषशास्त्र देखील वेदांग म्हणून ओळखलं जातं, त्याला पाचवं वेदांग असं म्हटलं जातं. आणि सहावं वेदांग आहे मित्रांनो ते म्हणजे कर्मकांड, ज्याच्यामध्ये सर्व यज्ञ आणि इतर विधी आणि सर्व वैदिक विधींचं विस्तृतपणे वर्णन केलं गेलेलं आहे. त्याला म्हणतात कर्मकांड किंवा काही जण त्याला कल्पशास्त्र असं देखील म्हणतात. अशा पद्धतीची एकूण 6 वेदांग अस्तित्वात आहेत आणि ही सर्व वेदांग परमात्मा परमेश्वर भगवान श्री विष्णूंची स्वरूप आहेत अशा अर्थाने त्यांना वेदांग असं इथं संबोधलेलं आहे. त्यानंतरचा शेवटचा शब्द आहे कवी. त्याआधी जो वेदविद शब्द आला आहे त्याचा अर्थ आपण पाहिला. आता आपण शेवटच्या शब्दाचा अर्थ बघूया. कवी, ज्या परमात्म्यामध्ये विलक्षण प्रतिभा आहे, जो प्रतिभा संपन्न आहे, अनेक कलांचा तो जनकही आहे आणि ज्ञाता देखील आहे, आणि त्याचप्रमाणे भूत भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळांचं ज्ञान ज्याला आहे असा जो परमात्मा आहे त्या परमात्म्याला प्रतिभा संपन्नता, कविता करण्याची शक्ती आणि तिन्ही काळांचं ज्ञान अशा सर्व अर्थांच्या अनुषंगाने इथे कवी असं संबोधलेलं आहे. आणि भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये काय म्हटलेलं आहे की कवींमध्ये मी उशना कवी आहे. उशना हे दैत्यगुरु शुक्राचार्य यांचं नाम आहे आणि आपणा सर्वांना माहीत आहे की दैत्यगुरु शुक्राचार्य यांच्याकडे मृत संजीवनी विद्या होती. भगवान महादेवांकडून, भगवान शिवशंकरांकडून दैत्यगुरु शुक्राचार्य यांना ही मृत संजीवनी नावाची दुर्लभ विद्या प्राप्त झालेली होती, ज्या विद्येचा वापर करून दैत्यांना देखील ते मृत झाल्यानंतरही जिवंत करू शकत होते. दैत्यगुरु शुक्राचार्यांना ही अतिशय दुर्लभ अशी मृतसंजीवनी विद्या प्रदान करून भगवान शिवशंकरांनी देव आणि दानव यांच्यामध्ये एक प्रकारचा समतोल साधलेला होता. याचं कारण की देवांना भगवान विष्णूंच्या मोहिनी अवताराकडून अमृताची प्राप्ती तर झाली, परंतु राक्षसांकडे अशी कुठलीही विद्या नव्हती आणि ह्यामुळे देवांचं पारडं राक्षसांपेक्षा नेहमीच जड ठरत होतं. राक्षसांवरती अन्याय होऊ नये या हेतूने समतोल साधण्याकरता महादेवांनी दैत्यगुरु शुक्राचार्य यांना ही मृतसंजीवनी विद्या प्रदान केली असं वर्णन आपल्याला आपल्या पुराणांमध्ये सापडतं.
असे जे दैत्यगुरु शुक्राचार्य होते ते भगवान श्रीहरी विष्णूंचाच अवतार होते. या अर्थाने भगवद्गीतेमधला हा श्लोक आहे की कवीनाम उशना कवी, असे जे प्रतिभासंपन्न, त्रिकालज्ञाता आणि काव्य प्रतिभेचे जनक असलेले भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना उद्देशून कवी हे नाम या श्लोकाच्या शेवटी वापरलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माझा हा नम्र प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या अनेकविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.